बातमी डम्पिंग संदर्भात. कांजूर डम्पिंग हे बंद करणं अशक्य आहे. मुंबई महापालिका पर्यायी जागेच्या शोधामध्ये आहे. कांजूर डम्पिंग ग्राउंडचा करार दोन हजार सत्तावीस मध्ये संपणार आहे. पालिकेने ही न्यायालयामध्ये माहिती दिली आहे. दुर्गंधीमुळे कांजूर कांजूरमार्ग येथील डम्पिंग ग्राउंड बंद करण्याची मागणी विक्रोळी आणि कांजूरमार्ग परिसरामधून सातत्याने होते. डम्पिंग ग्राउंड बंद व्हावं यासाठी विक्रोळी विकास मंचाने न्यायालयामध्ये धाव घेतली. मात्र नव्या डम्पिंग ग्राउंडसाठी जागेचा पर्याय मिळत नाही तोपर्यंत हे डम्पिंग ग्राउंड बंद करणं तुर्तास अशक्य असल्याचं महापालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी न्यायालयात सांगितलंय. या डम्पिंग ग्राउंडचा करार दोन हजार सत्तावीस मध्ये संपतोय, त्यामुळे हा करार संपण्यापूर्वी नव्या जागेचा शोध सुरू आहे. हे नेमकं प्रकरण काय आहे पाहूयात. कांजूर डम्पिंग ग्राउंड विषयी स्थानिक पातळीवरती प्रचंड असंतोष दिसून येतोय. डम्पिंग ग्राउंड बंद करण्याची स्थानिकांची मागणी कायम आहे. डम्पिंग ग्राउंड बाबत स्थानिकांनी न्यायालयामध्ये धाव घेतली आहे. डम्पिंग ग्राउंड बंद करणार निवडणुकीमध्ये सर्वपक्षीय उमेदवारांनी असं आश्वासन दिलं होतं. डम्पिंग ग्राउंडच्या कराराची मुदत ही दोन हजार सत्तावीस पर्यंत आहे, त्यापूर्वी ते बंद होण्याची शक्यता नाही. पर्यायी जागेचा शोध सुरू आहे असं स्पष्टीकरण मुंबई महापालिका अधिकाऱ्यांनी दिलंय. तळोजा किंवा अंबरनाथ इथे पर्यायाची चाचपणी केली जाणार, मात्र तिथेही स्थानिकांचा विरोधच आहे.